पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरार्थ भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केलेल्या महापराक्रमाच्या सन्मानार्थ नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा चिचोली ग्रामपंचायत क्षेत्रात रविवारला सकाळी सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा काढण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या नेतृत्वात ही रॅली काढण्यात आली होती. नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा चिचोली ग्रामपंचायत क्षेत्रात रविवारला सकाळी पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरार्थ भारतीय सैन्यदलांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केलेल्या महापराक्रमाच्या सन्मानार्थ सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा काढण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या नेतृत्वात ही रॅली काढण्यात आली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून यात्रेची सुरुवात झाली. संपूर्ण परिसर देशभक्तीच्या गीतानं आणि भारत माता की जयच्या जयघोषानं दुमदुमला होता. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या भारतीय सैन्यानं दहशतवाद्यांना कडक उत्तर दिले, ज्याचा अभिमान प्रत्येक भारतीयाला आहे. आपल्या सैनिकांचं बलिदान आणि त्यांचा पराक्रम देशाच्या बळकटीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण सर्वजण त्यांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी एकत्र आलो असल्याचं म्हणाले.
संपूर्ण भारत भारतीय सैन्याच्या मागे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पाच्या मागे उभा आहे. आणि म्हणूनच केवळ शहरात नाही, केवळ मोठ्या गावात नाही, तर ग्रामपंचायतीमध्येही प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे दर्शवलं पाहिजे, हे पोचलं पाहिजे. याकरता ग्रामपंचायतीमध्ये देखील तिरंगा यात्रा काढण्यात येते आहे. आणि आज या तिरंगा यात्रेच्या निमित्ताने खापरखेडा ग्रामपंचायतीमध्ये मी आलो आहे. अतिशय भव्य अशा प्रकारची तिरंगा यात्रा माननीय बावनकुळे साहेब, इथले आमदार आशिषजी देशमुख या सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आम्ही आत्ताच संपन्न केलेली आहे. आणि लोकांचा उत्साह असा आहे की भारतीय सैन्याच्या प्रती एक प्रकारे ही जी काही भावना भारतामध्ये पाहायला मिळते, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पासोबत संपूर्ण भारत देश उभा आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
सगळ्या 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 यात्रांमध्ये सर्वसामान्य लोक दिसत आहेत, पक्षविरहित लोक दिसत आहेत.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. इथेही आशिष बाबूंनी सगळ्या पक्षांना निमंत्रित केलं होतं आणि विविध पक्षाचे लोक हे स्वतः सम्मिलित झाले, त्यांनी स्वागत देखील केलं. कारण हा पक्षाचा प्रश्न नाही, इथे पक्षाचा झेंडा नाही, इथे पक्षाचा दंडा नाही, हा भारताचा प्रश्न आहे. ही भारताची यात्रा आहे, ही तिरंग्याची यात्रा आहे. आमच्या गळ्यातही तिरंगा आहे, आमच्या हातातही तिरंगा आहे.
पाकिस्तानचा
हिंदी में बताइए सर.
खोटेपणा आता उघड होत आहे आणि तिथले पंतप्रधानांनी अगदी कबूल सुद्धा केलं की आमचे तळ उद्ध्वस्त झाले होते.
आणि त्यांनी ते तळ रिपेअरिंगसाठी टेंडर सुद्धा काढलेलं आहे काल.
आपल्याला हे पहिल्या दिवशीच माहिती होतं की ज्या प्रकारे भारताने हल्ला केला, आज भारताची जी डिफेन्स कॅपेबिलिटी आहे ती पाकिस्तानच्या 5 पट जास्त आहे. आज जगातल्या पहिल्या 5 आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये भारताची गणना होते, अशा प्रकारची भारताची परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळी त्यांचे युद्धतळ उद्ध्वस्त करणं सुरू केलं त्यानंतरच ते वठणीवर आले, त्यानंतर त्यांनी गुडघे टेकले, त्यानंतर त्यांनी फोन केला आणि मग युद्धविराम झाला.
मेक इन इंडिया भारतीय उत्पादनांचा वापर झाला डिफेन्ससाठी, त्यात नागपूरचाही समावेश आहे. किती अभिमानाची बाब आहे.
नाही, ही खरोखर आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. आपला जो वॉर डॉमिनन्स आहे या संपूर्ण युद्धामध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, ऑपरेशनमध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, हा वॉर डॉमिनन्स आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया अशा प्रकारच्या शस्त्रांमुळे आपण करू शकलो.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, आपल्या सैनिकांनी दहशतवादी आणि त्याला पोसणाऱ्या पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून चांगलाच धडा शिकवलाय. आपल्या सैनिकांच्या दणक्यामुळे पाकिस्तानला सळो की पळो करून सोडले. शेवटी त्यांनी इतर देशांपुढे हात पसरवून हे युद्ध थांबवण्यासाठी गयावया केली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर तिरंगा यात्रा, सिंदूर यात्रा सुरू झाल्या आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेने मोदीजींच्या मागे, देशाच्या सैनिकाच्या मागे आहोत असं प्रदर्शन तिरंगा यात्रेच्या माध्यमातून सुरू केलं आहे. आत्ताच नागपूरमध्ये एक मोठी यात्रा झाली. संपूर्ण महाराष्ट्राच्या तालुक्यापर्यंत यात्रा होत आहे. पण मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचे आभार मानतो, अभिनंदन करतो. त्यांनी खापरखेडा ग्रामपंचायत मध्ये येऊन ही यात्रा केली आणि तिरंगा यात्रेमध्ये ते सहभागी झाले. ग्रामपंचायतच्या क्षेत्रामध्ये माननीय मुख्यमंत्री तिरंगा यात्रेला आले आणि मोठ्या संख्येने इथून माझी नजर जाते तिथपर्यंत या ठिकाणी वेगवेगळ्या समाजातले, वेगवेगळ्या धर्माचे, सांप्रदायिक या ठिकाणी सर्व धर्माचे, सर्व समाजाचे, वारकरी संप्रदायाचे माजी सैनिक असा एकही वर्ग नाही की यात्रेमध्ये सहभागी नाही. कालच्याही कामठीच्या यात्रेमध्ये संपूर्ण समाज ढवळून निघाला, समाज मन ढवळून निघाला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज संपूर्ण देश मोदींच्या मागे उभा झाला आहे. संपूर्ण भारत देशाची जनता सैनिकाच्या मागे उभी झाली आहे. दहशतवादाच्या विरुद्ध लढाई सुरू झाली आहे. आणि आता तर मोदीजी ठरवलं आहे की यानंतरचा दहशतवाद जर कुणी केला, आतंकवाद कुणी केला तर ते युद्ध म्हणून करू आणि त्यांना संपून टाकल्याशिवाय राहणार नाही, असं मोदीजींनी या ठिकाणी आपला संकल्प केला आहे. संपूर्ण जगाला आता विश्वास झाला आहे की भारत देश दहशतवादाविरुद्ध लढू शकतो आणि या जगातला दहशतवाद निपटवण्याची ताकद कुणामध्ये आहे? ती भारतामध्ये आहे, मोदीजीमध्ये आहे. हे आता त्या ठिकाणी सिद्ध झालं आहे. आणि म्हणून पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी या दहशतवाद्याचा खात्मा करणाऱ्या आपल्या सैनिकांना मी नमन करतो, मोदीजींना नमन, मोदीजींना त्या ठिकाणी आभार मानतो. आणि मी जास्त वेळ घेणार नाही, कारण कालच मी बोललो आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींना विनंती करतो की त्यांनी आपल्या समोर या ठिकाणी तिरंगा यात्रेला संबोधित करावं.
अतिशय उत्साहवर्धक आणि देशभक्तीनं प्रेरित अशा वातावरणात ही यात्रा संपन्न झाली. यावेळी आमदार चरणसिंग ठाकूर, माजी आमदार अशोक मानकर, माजी आमदार राजू पारवे, माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, माजी आमदार सुधीर पारवे, माजी आमदार टिकचंद सावरकर, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजू पोद्दार, महाजेनको संचालक संजय सपाटे, खापरखेडा कोराडी वीज केंद्र मुख्य अभियंते विलास मोडगरे, उपमुख्य अभियंते सुदीप राणे, उपमुख्य अभियंते नारायण राठोड, भाजप नागपूर जिल्हाध्यक्ष मोहनराव कुंभारे, जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत, अशोकराव धोटे, किशोर चौधरी, बबलू ठाकूर, अरविंद गजभिये, प्रफुल्ल मोहटे, सरपंच मीनाक्षीताई तागडे, भाणेगाव ग्रामपंचायत सरपंच शालिनीताई चौरे, माजी सैनिक प्रामुख्यानं उपस्थित होते. आमदार आशिष देशमुख यांनी लहान ग्रामीण भागातील नागरिक सुद्धा भारतीय सैन्याच्या पाठीशी आहे हे दाखवून देण्यासाठी आम्ही खापरखेडा चिचोली ग्रामपंचायत परिसरात तिरंगा यात्रा काढली असल्याचं सांगत या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तिरंगा यात्रेचे नेतृत्व केल्याबद्दल त्यांचे आभार मानले आहेत.
बघा, लहानातल्या लहान गावामध्ये देशामध्ये अतिशय देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीच्या भावना तेवत आहे. आणि पाकिस्ताननी जे दुष्कृत्य केलं, जो आतंकवादी हमला आमच्या निष्पाप 27 जणांवर केला, त्याला प्रतिउत्तर म्हणून भारतीय सेनेनी जे दैदिप्यमान यश ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून मिळवून दिलं आपल्या देशाला, त्यासाठी या सर्व सैन्याच्या पाठीमागे लहानशा गावात का होईना देशवासी तत्परतेने त्यांच्यासाठी उभे आहे, त्यांच्या समर्थनात उभे आहे. राष्ट्रभक्ती, देशभक्ती प्रतीत व्हावी ह्यासाठी तिरंगा यात्रा ही सातत्याने प्रत्येकच देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये होत असताना आज खापरखेड्याला यशस्वी अशी तिरंगा यात्रा व त्याचं नेतृत्व सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं. अतिशय आनंदाचं वातावरण आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये नक्कीच आहे.
राजकारणात अनेक यात्रा होतात, पण ही यात्रा केवळ राजकीय आहे की यामागे एक भावनिक संदेशही आहे?
आणि राजकारणाचा कुठंही गंध देखील ह्या तिरंगा यात्रेला नाही आहे. उत्स्फूर्तपणे समाजातले विविध घटक, नागरिक, शेतकरी, शेतमजूर, कामगार हे त्यानिमित्ताने तिरंगा यात्रेच्या माध्यमातून तिरंगा हाती घेऊन यात्रेमध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून देशासाठी, तिरंग्यासाठी प्रत्येकच देशभक्त नागरिक हा अतिशय जिव्हाळ्याने ह्या यात्रेमध्ये सहभागी होत आहे. राजकारणाचा कुठंही गंध ह्या यात्रेला नक्कीच नाही.
ग्रामीण भागात राष्ट्रवाद पुरवण्यासाठी राजकीय भाषण पुरेसे आहे की यासारख्या यात्रेची गरज आहे?
नाही, नक्कीच प्रत्येक गावातून आपल्या सैन्यामध्ये तरुणांनी सहभागी व्हावं, तरुणांनी त्याच्यामध्ये हातभार लावावा अशा प्रकारच्या ज्वलंत त्यानिमित्ताने जाज्वल्य आज युवकांमध्ये जर संचारलं असेल तर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देश हा सैन्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. देश आणि देशवासी हे मोदीजींच्या पाठीशी नक्कीच खंबीरपणे उभे आहेत.
सर, खापरखेडाच का निवडण्यात आला तिरंगा यात्रेसाठी?
नाही बघा, सर्वदूर देशाच्या प्रत्येक लहान सहान गावामध्ये, शहरांमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल नागरिकांना आपल्या सैन्याला गौरवान्वित करण्यासाठी, देशभक्ती प्रतीत करण्यासाठी तिरंगा यात्रेचं आयोजन होत आहे. आणि खापरखेडा आनंदाची गोष्ट आहे की सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी निवडलं, सावनेर विधानसभा क्षेत्राचं गाव निवडलं. एका लहान गावामध्ये येऊन या देशप्रेमाच्या आणि राष्ट्रभक्तीच्या भावनांना वाट करून देण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी नेतृत्व करीत असलेल्या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून नक्कीच केलं आहे.
सर, यात्रेच्या एका दिवसापूर्वी आपण प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्याच्या घरी गेले, त्यांना आमंत्रित केलं, त्यामागची काय कारण?
नाही, बघा, तिरंगा हा सर्व जनतेचा आहे, सर्व नागरिकांचा आहे, देश हा सर्व जनतेचा आहे, सर्व नागरिकांचा आहे. म्हणून कुठेही राजकीय अभिनिवेश मध्ये न आणता प्रत्येकाने त्यामध्ये सहभागी व्हावं ह्या आश्रयाचे मी प्रयत्न केले. नक्कीच पुष्कळसे लोक आपला राजकीय वाद भेद विसरून यामध्ये सहभागी झाले आणि आनंदाची गोष्ट आहे की आपणही याच्यामध्ये कुठं कमी नाही राहिलं.
कार्यक्रमाचे संचालन वेदिका ढगे आणि आभार अर्पिता जालंधर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आशिष फुटाणे, नितीन गोस्वामी, विपिन नाईक, विलास महल्ले, राजेश गायकवाड, शामराव सरोदे, अणेश चौरे, मुकेश नायडू, चंद्रशेखर पानतावणे, कमलेश भास्कर, राम डाखरे, प्रफुल्ल बागडे, अभय मिश्रा, नितीन इंगोले, विष्णू गोंडाळे, पंकज मोरघडे, बंटी चौधरी, यशवंत दुपारे, सचिन नागरकर, गंगाधर वारकर, राहुल चचाणे, सचिन भाकरे, संदीप मस्कर आदींनी सहकार्य केले.
राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत.
Rajesh Khandare, Vidarbha Star News.